नवजीवन हिंदी विद्यालयात नशाविरोधी जनजागृती शिबीर संपन्न. तुर्भे स्टोअर येथील नवजीवन हिंदी विद्यालयात सुमारे 200 विद्यार्थ्यांच्या सहभागातून नशाविरोधी जनजागृती शिबीर उत्साहात पार पडले. शालेय परिसर तसेच आजूबाजूच्या भागात अंमली पदार्थ, गुटखा, तंबाखू, सिगारेट आणि वेप यांच्या वाढत्या वापरामुळे युवकांवर होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या शिबिरात जनरल फिजिशियन व सिद्धिविनायक केअर सेंटर, नवी मुंबईचे संचालक डॉक्टर रवींद्र गोसावी यांनी विद्यार्थ्यांना नशायुक्त पदार्थांच्या सेवनामुळे शरीरावर होणाऱ्या गंभीर परिणामांची सविस्तर माहिती दिली. गुटखा व तंबाखूमुळे तोंडाचा कर्करोग, जबडा न उघडणे, ऑरल सबम्युकस फायब्रोसिस, दातांचे विकार, दात पिवळे पडणे व तोंडाला दुर्गंधी येणे यांसारख्या समस्या निर्माण होतात, तर सिगारेटमुळे फुफ्फुसांचे विकार, हृदयरोग, स्ट्रोक, नपुंसकत्व आणि विविध प्रकारच्या कर्करोगाचा धोका वाढतो, असे त्यांनी सांगितले. यासोबतच सतत एनर्जी ड्रिंक, फास्ट फूड व जंक फूडचे सेवन केल्यास लठ्ठपणा, मधुमेह आणि रक्तदाब वाढण्यासारख्या समस्या निर्माण होतात. मुलींमध्ये PCOD व मासिक पाळीतील अनियमितता वाढण्याची शक्यता असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. शिबिराच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी "मी कोणत्याही प्रकारची नशा करणार नाही आणि इतरांनाही नशेपासून दूर राहण्यास प्रवृत्त करेन" अशी सामूहिक शपथ घेतली. माणसाचे मन व शरीर आपल्या सवयींचे गुलाम असते. आजची सवय उद्याचा आजार ठरू शकते, असा प्रेरणादायी संदेश डॉक्टर गोसावी यांनी विद्यार्थ्यांना दिला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक जागरूकता निर्माण झाली असून शाळा प्रशासनाने सामाजिक कार्याचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमासाठी नवजीवन हिंदी विद्यालयाचे मुख्य अजीम सर, मनोज सर, अशफाक सर, विभाग प्रमुख चंद्रकांत भोसले साहेब आणि गजानन इंगळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.